हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आज आहे रविवार. कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असणार की मी ताईकडे आली आहे, ताईच्या घरी आली आहे, कारण तिच्या नवीन घराची पूजा आहे म्हणून. तर आदल्या दिवशी आम्ही मसाला वगैरे बाकी प्रिपरेशन जे आहे ते करून ठेवलं होतं आणि सकाळी सकाळी इथे दूध आटवायला ठेवलं आहे. आमटी जी आहे ती तयार आहे आणि कणिक पण मळून तयार आहे. तर आणि इकडे शेंगदाणे पण भाजून तयार आहेत. वहिनी शेंगदाणे जे आहेत ते तयार करून घेते, कूट तयार करून घेते. इथं ताई बेसनचं पीठ तयार करून घेत होती भज्यांसाठी, कारण पुरणपोळीचा स्वयंपाक आहे आणि पुरणपोळीच्या स्वयंपाकमध्ये भजी आणि पापड हे असतंच. तर रात्री साबुदाणा पण भिजवून ठेवला होता, कारण सत्यनारायण आहे म्हटल्यावर उपवास हा करावा लागतो, म्हणून मग साबुदाणा जो आहे तो रात्रीच भिजवून ठेवला होता. आणि इथे बाकीची पॅकिंग झालेली आहे. सगळं जे नेण्यासाठी म्हणजे तिथं न्यायचं आहे ते सगळं आम्ही सामान जो आहे तो पूर्ण काढून ठेवलेला होता. आणि परी आणि रोहिणीचं जे आहे ते खेळणं सुरू होतं. इथे दोघी ड्रॉइंग करत होते. आणि रात्री परीला छान अशी मी मेहंदी काढून दिलेली होती. तर मग तिला सांगत होती की तुझी मेहंदी जी आहे ती दाखव मला, कशी काढली आहे. आणि ही साडी आहे जी ताई पूजेसाठी घालणारी, तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये बघितलंच असणार की ही मी जाऊन आणलेली होती आणि ब्लाऊज पण तयार करून आणलं होतं. आणि ही मेहंदी आहे, ताईलाही मी रात्री मेहंदी काढून दिलेली होती आदल्या दिवशी एका हातावर वहिनीनं आणि ताईनं.
तुम्ही कधी आंघोळ करणार आहे? दादाची बघा तयारी पण होऊन गेली. हां, तुम्ही कधी तयारी करणार आहे?
पहिले मी करणार.
पहिले तू तयारी करशील का? तू कोणता ड्रेस घालणार आहे परी?
माझा फेवरेट.
Favourite dress. दादाने मम्मीला मॅचिंग मॅचिंग घातलंय.
आणि आमटी वगैरे बाकीचा स्वयंपाक जो आहे तो तयार होता. आणि आता इथं पुरणपोळ्या करून घेत होती. सत्यनारायण आहे आणि नैवेद्याला पुरणपोळी ही हवीच, म्हणून मग रात्रीच आम्ही आदल्या दिवशी ना पुरण तयार करून ठेवलं होतं, जेणेकरून सकाळी गडबड व्हायला नको, कारण तिकडं जायचं आहे, तयारी करायची सगळ्यांची, परत सगळा स्वयंपाक करायचा आहे. तर म्हणून मग आम्ही आदल्या दिवशीच पुरण करून ठेवलं होतं. आणि आमटीचा जो मसाला असतो तो पण तयार करून ठेवलेला होता आदल्याच दिवशी. मग सकाळी उठल्यावर, आणि दूध पण बऱ्यापैकी आम्ही आदल्याच दिवशी आटवून ठेवलं होतं, जेणेकरून दुसऱ्या दिवशी थोडंसं आटवलं की मग त्यात बासुंदी तयार तयार करायला सोपं जाईल. तर बासुंदी तयार होती, आमटी तयार झाली होती आणि इथं मी आता पुरणपोळ्या करून घेत होती, कारण ताई बाकीचा सामान जो आहे पॅक वगैरे करत होती आणि वहिनी आणि मी मिळून आम्ही दोघांनी पुरणपोळ्या ज्या आहेत त्या करून घेत होतो. आणि इथे बघू शकता मस्त अशी सगळ्या पुरणपोळ्या ज्या आहेत एकदम छान झाल्या होत्या, टम्म अशा फुगलेल्या होत्या. आणि सगळा सामान जो आहे तो सगळा आम्ही पॅकिंग करून ठेवलेला होता. आदल्या दिवशी अर्धा सामान पॅक करून ठेवला आणि दुसऱ्या दिवशी बाकीचा सामान जो आहे तो पॅक करून ठेवला होता.
थांब, गॅस कमी झाला.
पुरणपोळी झाल्यानंतर लगेच पापड वगैरे तयार करायला घेतले आणि पापड बघू शकतात, सगळे पापड जे आहेत ते थोडे थोडे आम्ही तळून घेतले होते. हा जो आहे हा नागलीच चिकणीचा पापड आहे. चिकणीचा पापड पुण्यातल्या लोकांना, बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे, पण आमच्या खानदेशात चिकणीचा पापड हा होतोच होतो आणि सगळ्यांना आवडतो. तर इथं कुरडई पण तळून घेतली, नागलीचे पापड जे असतात नाचणीचे ते पण तळून घेतले होते, उडदाचे पापड तळून घेतले होते. आणि जे कुरडयांचे पापड आपण तांदळाचे पापड जे म्हणतो, गव्हाचं जी कुरडई आहे त्याच्यापासून पण पापड बनवतात, तर ते पण तळून घेतले होते नैवेद्यासाठी. आणि तुम्ही कुरडई बघू शकतात, छान अशी मस्त फुलली. आणि सगळं आम्ही आवरून घेतलं. किचन जो आहे तो पूर्ण क्लीन करून घेतला, सगळे भांडे वगैरे सगळे क्लीन करून घेतले, किचन ओटा क्लीन करून घेतला स्वच्छ. आणि त्यानंतर आम्ही इथे जो आहे प्रसाद बनवायला घेतला होता. तर आम्ही इथे ना सव्वा पावशेरचाच प्रसाद बनवत होतो, कारण सव्वा सव्वा प्रमाणेच प्रसाद जो असतो सत्यनारायणाचा तो बनवला जातो. तर आम्ही पण इथे ना सव्वा पावशेरचाच बनवणार होतो, कारण फार जास्त असं कोणी कोणाला बोलवलेलं नव्हतं, घरचीच लोक होती. आणि फार फार सोसायटीतले तिथं जे नवीन घर आहे तिथल्या आजूबाजूच्या लोकांना बोलवणार होतो, छोटीशी पूजा करून घेणार होतो म्हणून. तर आम्ही सव्वा पावशेरचाच प्रसाद जो आहे तो बनवून घेणार होतो. तर त्याचप्रमाणे सव्वा वाटी तूप, सव्वा वाटी, सव्वा पावशेर, सॉरी, सव्वा पावशेर तूप, सव्वा पावशेर रवा, सव्वा पावशेर साखर आणि दूध असं सगळं मोजून घेतलेलं होतं समप्रमाणामध्ये. आणि तूप आधी गरम करून घेतलं होतं, घट्ट तूप घेतलं नव्हतं, त्या तुपाला थोडंसं गरम करून घेतलं आणि जे जसं ते मेल्ट झालं त्याप्रमाणे आम्ही ते मोजून घेतलं होतं. तर तूप गरम झाल्यानंतर त्यात रवा घातला आणि रवा बराच वेळ आम्ही जो आहे कमी मंद आचेवर पूर्ण जो आहे तो भाजून घेतला होता. आणि जसा तो भाजला जातो ना तसं तूप जे आहे ते असं सोडलं जातं. आणि यामध्ये ना आम्ही 2 केळ्या पण घातल्या होत्या. केळी टाकण्याचा व्हिडिओ जो आहे तो थोडासा स्किप झाला होता, पण यामध्ये आम्ही केळी पण घातली होती. 2 केळी यामध्ये घातली होती कट करून. आणि जसा रवा थोडासा हे झाला त्यानंतरच घालून दिला होता. आणि केळी जी आहे ती पूर्ण मेल्ट झाली होती, याच्यामध्ये मिक्स झाली होती.
बघा आता ते सॉफ्ट हे होऊन गेलं.
आणि ते झाल्यानंतर त्यामध्ये काजू आणि बदामचे तुकडे जे आहेत ते पण करून घातले होते. काजू बदाम पण त्यामध्ये असं छान टेस्ट येते त्याची. आणि रवा छान असा भाजून झाल्यानंतर मग त्यामध्ये थोडं थोडं करत दूध जे आहे ते थोडं गरम करून घेतलं होतं आणि त्यानंतर ते यामध्ये टाकत होती. तर थोडं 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 करून असं टाकलं होतं. एकदम जास्त दूध एकदम डायरेक्ट टाकलं नव्हतं, लागता लागता आम्ही दूध जे आहे ते यामध्ये टाकलं होतं. दूध टाकून ना याला असं छान मिक्स करून घेतलं होतं. जितकं दूध लागलं तितकं टाकलं आणि त्याला ना ताट झाकून एक 5 मिनटं, 5 मिनटं नाही म्हणता ना, 2 मिनटं फक्त वाफ घेतली होती ताट झाकून. आणि त्यानंतर मग वाफ इथं स्किप झालं आहे ते, पण मी ताट झाकला, 2 मिनटं त्याला वाफवलं आणि त्यानंतर मग त्यामध्ये साखर घातली होती, मोजून ठेवलेली होती आधीच, तर तेवढीच साखर मी इथं घातलेली होती, 1.25 पावशेर. आणि याला पण छान असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये मनुक पण घातले होते मी, मनुक घालून शिरा अजून छान लागतो, तर यामध्ये मनुक पण घातले आणि शिरा जो आहे तो तयार झालेला आहे.
सगळा नैवेद्य वगैरे सगळं तयारी करून झाली आहे आणि आता निघालो आहे आता जायला. तर तयारी झाली आहे, साडी घेतली, पूजा आहे म्हटल्यावर साडी घालणारच. आणि बाकीचे पण तयार झाले.
नाही हो, मी तर म्हणणार नाही असं, आपल्याला पटत नाही.
नाही, अशी सगळे असे बसून रेकॉर्डिंग करावं लागणार आहे.
चला.
काय?
ते तिकडे न्यायचं.
एवढंच आहे.
चावी घेतली मी, ऐक, लॉकची चावी घेतली मी, या तुम्ही.
ए चल रे.
फोटो काढ तिकडे.
परी इकडे बघ.
ए, रोनूला घेऊन
हे दही भातासाठी एखादी ताटली आहे ते.
बस बस तयारी, चला.
निघालो होतो जायला. कितीही म्हटलं तरी सकाळी लवकर उठून सगळा नैवेद्य करून प्रसाद वगैरे सगळं करून निघता निघता वेळ होतोच. आम्ही असं ठरवलं होतं की 11:30पर्यंत निघायचं, पण असं करता करता आम्हाला 12:30 झाले होते आणि 1:30 वाजता पूजा होती.
सामान उतरवून घ्या.
केवढा पण सामान आहे.
परी, कसं वाटतंय? कसं वाटतंय? छान वाटतंय.
उद्यापासून तुम्ही आता इकडेच राहणार आहे?
करा मॅडम उद्घाटन.
आधी व्हिडिओ.
आपली चप्पल इकडे.
चालू झाला आहे. आमच्या मॅडमांची कामं चालू झाली आहेत.
स्टँड सांगितलं असतं ना मला डायरेक्ट, तू स्टँडच घेऊन आलोच नाही.
अरे तू तू काय इकडे इतकं चुप बसलाय?
हे मालक आहेत घराचे.
हॅलो, कोण आलं? दक्ष पाटील, ओके. दही, दूध, पाणी. तुमची झाली पूजा?
देवाची मूर्ती, फोटो, तांदूळ, खाऊची पानं.
हे बघतो उघडत आहे का ते? नको जाऊ दे. अरे तसं आहे का ते? हो.
पूजेला कुठला तांब्या मांडायचा आहे? आज गृहप्रवेश आहे. पाणी भरून घ्या.
ऐ, त्याच्यात काय आहे?
काम चांगलं आहे.
त्या बॉक्समध्ये काय हो?
कोणता तो बॉक्स आहे ना, टेलिफोन बॉक्स, तुमच्या स्वामीचं नाव.
हा, त्यात किडा असेल बघा.
त्याच्यात का?
हम्म.
हा, स्क्रू असेल. ही मुलगी आहे.
हो, काय कडे?
ही मुलगी आहे आणि तो मुलगा आहे. कुठे गेला दक्ष? तिकडनं मागून घे गाडी तिथे.
हा, बाजूला.
हा, घेऊन येऊ पूर्वी नवीन.
कुठं जाणार तुम्ही तेवढे
ते फार लांब जावं.
नाही देतील की, एवढं काय.
हा मग काय
हीच वेळ आहे शेजार धर्म पाडायची घ्या म्हणा.
तुम्ही ओळख. हा, साडी बिडी द्या मग. आहे हा.
हो काय ओके ओके.
खाली बघ.
नंतर हात टाकला तर चालणार. हा ठेवा ठेवा. नाही नाही, असू दे. हे बघा तो थोडीशी दुसरं तोरण आणलंय तुम्ही का ते आंब्याचंच आहे?
खुललेला चेहरा.
ते बाहेर घ्या.
नाही नाही.
लावलंय ठीक आहे, बाहेर घ्या फक्त आता, म्हणजे दरवाजात घ्या.
शुभ लाभ आणि नारळ वाला.
आणि लहान आरती त्यात वाती तेल
झोपायचं नसतं, बसायचं.
घ्या अजून अक्षता करा.
नाही रे, लगेच मागे येते.
तिथं हार बांधलं जाईल.
चला.
आहे आहे.
टोपी घ्या जिजू.
हा,
कुठे आहे ताई टोपी?
आचम्य प्राणायाम कृत्वा ओम केशवाय महा, ओम नारायणाय महा, ओम माधवाय महा. प्लेटमध्ये किंवा खाली सोडलं तरी चालतं थोडंसं. बाजूला सोड, खाली सोड. गोविंदाय मा विष्णुवाय मधुसूदनाय मा त्रिविक्रमाय मा वामनाय मा श्रीधराय मा ऋषिकेशाय मा पद्मनाभाय मा दामोदराय मा संकर्षणाय मा वासुदेवाय मा प्रद्युम्नाय मा अनिरुद्धाय महा पुरुषोत्तमाय मा दोषाय मा नरसिंहाय मा अच्युताय मा जनार्दनाय मा उपेंद्राय महा हरे मा श्रीकृष्णाय महा. गुरु वगैरे मानत असेल त्यांचं गुरुचं स्मरण करा. निर्विघ्नमस्तु समोष्याजितं कपिलो जनकः लंबोदरस्य विकटो विघ्ननाशो गुणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचंद्रो गजाननः द्वादशेतानि नामानि पठे शृणुयादपि. आरती विद्या आरती लावा नाही तर दोन अगरबत्त्या लावून घ्या, म्हणजे समजा ते नाही राहिली तर.
दिवा लाव. अगरबत्त्या घरात आहे जा.
आहे ना.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. सर्वदा सर्व कार्येषु नास्ति दिशा मंगलम वा येषां हृदय भगवान मंगल्यात्मनो हरि तदेव लग्न सुनंत देव ताराबलं च ध्रुवंत देव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मी महागणपति स्मरणं जगत्से वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. महागणपतिं ध्यायामि. फुलांना तुम्ही थोडंसं पाणी देवांना शिंपडायचं. फुलं घ्या आणि थोडंसं पाणी सगळ्या देवांना जरा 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 शिंपडा. प्रमुख पंचायतम देवताभ्यो नमो नमः. पादेव भूपाद्यं समर्पयामि. आचमनीयं समर्पयामि. स्नानीं समर्पयामि. स्नानानंतरण आचमनीयं समर्पयामि. तुम्ही हळदी कुंकू सोडा सगळीकडे. हरद्रासुवर्णाभासरतो बालितायनी सर्वालंकारमुखे देवतमूर्तिकृताम फोटोला पण गंध लावा. हरद्राम प्रमुख पंचायतम देवताभ्यो नमो नमः. आरती लावा ती आरती, त्या आरतीनं ओवाळायचं. आरती अगरबत्ती ताटात घ्या, ताट धरून ओवाळलं तरी चालतं.
ताटाने.
हां यामी आजम सुवर्णादीपं ग्रहण देवशे तुलसी भक्तादीपं प्रयच्छामि देवाय परमात्मने त्राहि निराधघोरादीपोय मृदां नैवेद्यार्थे साखरेचा नैवेद्य दाखवा. वाटीत होती का नैवेद्यार्थे शर्करा खाद नैवेद्य. अत्र गायत्री सावित्री शांती यान्तु यजमान सुदुरुष्यकारकः गंगे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेऽस्मिन् गुरु फुलं वर नारळ ठेवा, नारळाला हळदी कुंकू हा, अक्षता फुल वहा. इंद्राय नमः, अग्नये नमः, यमाय नमः, नैऋतये नमः, वरुणाय नमः, वायवे नमः, सोमाय नमः, ईशानाय नमः. सर्वोपचारार्थे शर्करा वर्णाभासरस्व.
हे घंटी म्हणून वाजते.
चेतन, तू ते घंटी वाजव.
हा, मी आले की वाजव. पाहू.
आधी देवांची पूजा करायची ना?
नाही, काय नाही, तिथं दरवाजामध्ये उभा राहा.
हा, तिची कर, देवांची कर.
अगोदर त्यांच्या पायावर पाणी घालायचं.
ग्लास घे, ग्लास. ग्लासमध्ये असं
हा, ते पळीनं घालून तर आत बाहेरच थांबायचं. पायावर जरा जरा पाणी घालायचं, पळी भांड्यात पाणी घालायचं जरा जरा.
पायावर का?
हा, पाद्यं ग्रहण देवेश सर्वक्षेम समर्पित भक्ता समर्पितं देवं तुलसीमाता नमोस्तुते.
तुझे पाय घाला.
पादयोः पाद्यं समर्पयामि. हा, सावकाश देवांना हळदी कुंकू व्हायचं, अक्षता फुल व्हायचं. अगरबत्ती फक्त काढली पाहिजे.
अगरबत्ती काढून घे.
काढून दे का?
हा, ते स्टँडच काढा आपण तिकडे जाऊ दे पूजा करते. ते अगरबत्ती जाऊ तिकडे.
स्टँड बी घे रे.
अगरबत्ती.
ओवाळा देवाना
चेतन, हे स्टँड लाव.
त्या हातातून गेलं.
सावकाश. ते अगरबत्ती तिकडे देवाना ओवाळा. बरं, आता ते कुळस्वामीचं तुमचं काय जप आहे?
चामुंडाय नमः असं काहीतरी आहे.
हा हा, म्हणजे आता ते ज्योतिबाच्या नावाने चांगलं असतं नाही का
नाही नाही,
नाही.
खंडोबा.
चामुंडाय नमः.
हा, उजवा पाय हे दोघांनी एकदम टाकायचा आणि ते देवीचं तुमच्या देवाचं नाव घ्यायचं.
हा,
हा, एकदम या.
चामुंडाय नमः.
उजवा उजवा, हा या. आणि घरामध्ये सगळीकडे फिरायचं, सगळ्या रूममध्ये. तुम्ही पण आनंद होऊन चालतं, ते वाजवत तर चालतं.
वाजव वाजव चेतन, जोर जोरात वाजव.
हरि ओम
मागून येणार आहे थोडं. नाच नाच.
अरे ते घंटीसारखी घंटीसारखी वाजणार आहे, टन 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 असं.
वाजू नाही शकत तू आता. हा,
गॅलरी उघडतो बेटा, गॅलरी उघडून
दिवे सगळे विझून जातात.
इथं इथं.
कसं करणार आणि ते तिथं आपल्याकडे तोंड करून ठेवायचं आणि कळशी
किचन मध्ये फिरून ये ना आधी. बाकी ना किचन. हे ना बेनू लागी ना माझ्या.
ए यशू उभी राह.
ग्रॅनाइट कुठे?
दुसरं काही तर अगरबत्ती सोडून घ्या फक्त ना. हा.
साईडला उचलले.
असं.
काय?
देवाला कृष्ण देवा कृष्ण
काय? प्रसाद.
प्रसाद त्या मोठ्या याच्यात आहे. हा, त्याच्यात आहे.
हात पुसायला, गेट पुसायला टॉवेल, नॅपकिन असं काहीतरी.
गोल डबा.
रुमाल आहे ना तुमच्याकडे?
उपरणं आहे गुरुजी. हे असं हे आणलंय.
हा.
चालेल ना बांधायला पण आणि असं एकमेकाला बांधतो ना काहीतरी का नाही करत?
त्यांनी बांधा.
मग हे पुसायला होऊन जाईल असं.
आता लगेच लागणार असेल तर विचार.
घालून ठेवा, पुन्हा बघायचं पुन्हा बघायचं काम नाही.
ठेवून द्या ना वरती दोन पानं.
पंचामृतात दोन.
थोडीशी होलसेल आणली आहे.
हा.
थोडीशी होलसेल आणली म्हटलं.
ते जाऊन
बस बस, दोन पानं.
आम्हाला पूजा केली नाही गुरुजी कधी.
होय काय?
अनुभव कमी आम्हाला. हे यांना एक्सपिरियन्स आहे.
ते हळदी कुंकू लावा आणि त्याला हळदी कुंकू
बरोबर.
कृष्ण
भात पण चालू
हो, मी बनवते, करा तू.
त्याच्यात आहे.
अगं तुला सांगितलं करायला.
काढू का?
बहीण करते म्हणे मुलाची.
वर वर ताटावर.
बहिणी नाही, बहिणीचा बहिणीला काहीच किंमत नाही, भावाच्या बहिणीलाच किंमत आहे सगळी.
अरे बांधू का? कृष्ण कृष्ण देतो.
हो.
हा, दरवाजाची स्वस्तिक काढ.
अरे, भावाच्या बहिणीनेच केलं पाहिजे का?
काय?
तिथंच आहे.
ही आहे, ही आहे, ही आहे, ही आहे.
हा, टाका ना.
काय?
ते परत एकदा लावा लावा,
हे लाव.
डबा.
चालू कर. तीन वेळा प्यायचं. आचमन प्राणायाम कृत्वा ओम केशवाय महा, ओम नारायणाय महा, ओम माधवाय महा. समोरच्या प्लेटमध्ये सोडा पाणी.
कुठे?
देवता मा स्थान देवता मा कुलदेवता मा ग्रामदेवता मा वासुदेवता महा माता पितृ मा लक्ष्मीनारायण मा
फुल फुल.
काय?
आवाहनाते स्नापयित्वा समर्पयामि. सुपारी खाली घेता. पाणी
करून ते दाब.
महागणपते नमो नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि. महागणपते नमः. आचमनीयं समर्पयामि.
दाबण्याच्या गावाने हे दाबून ते दाबणे मार मार दाबा.
चेतन, बंद कर ते, बंद कर.
देवानांच ऋषीणांच तयार करून देतो. मध्ये
तो देतोय ना, तो देतोय.
केलं का तू? हा.
एतवे नमो नमः. ओम इंद्रस्त्रपतिश्रेष्ठो वज्रहस्तमाबलाः शितेज्ञाधिपो देवस्तस्मै इंद्राय नमः. अग्नेय पुरुषरक्त सर्वदेवमेव्यः धनुर्तेश्वरस्मश्री अग्नये नमः. दण्डहस्य मम देवो महामहेश्वरः नरतेन्द्रस्तञ्च सर्वलोके पावनं नर्वानुते नरते नमः. वरुणं पाशस्तञ्च या मगाशी साखर घेऊन गेलो. आता पण होतं. पुष्कराक्षाय नमः. ओम महाशोणाय नमः. ओम मनागुणाय नमः. ओम धात्राय नमः. ओम विधात्राय नमः. ओम धात्ररूपाय नमः. ओम अप्रमेयाय नमः. ओम ऋषिकेशाय नमः. ओम पद्मनाभाय नमः. ओम अप्रभुराय नमः. ओम विश्वकर्मणे नमः. ओम मनवे नमः. ओम त्वष्टाय नमः. ओम सविष्टाय नमः. ओम सवितुराय नमः. ओम अग्रयाय नमः. ओम शाश्वताय नमः. ओम कृष्णांच आहारं शौचं नैवेद्यं प्रतिरुद्धां प्राणाय नमः. अपानाय नमः. व्यानाय नमः. उदानाय नमः. समानाय नमः. ब्रह्मणे नमः. मध्ये पाणी समर्पयामि. उत्तराभ्यां समर्पयामि. मुक्तवृत्तां समर्पयामि. मुक्तवृत्तां समर्पयामि. नैवेद्याचं बाजूला ठेवा. फोटो समोर एक फुल ठेवा.
पूजा झालेली होती, छान अशी पूजा झाली, सगळं व्यवस्थित झालं. आणि त्यानंतर आता आम्ही जेवायला बसत होतो. महाराज जे होते ते गेले होते पूजा वगैरे करून आणि त्यानंतर मग खूप भूक लागली होती सगळ्यांना, कारण सगळ्यांनी साबुदाण्याचाच नाश्ता केलेला होता, बाकी दुसरं काही बनवलं नव्हतं, तेवढा वेळच उरला नव्हता. मग आम्ही सगळं सामान जो आहे तो इथं सोबतच घेऊन आलो होतो जेवणासाठी. तर पूजा झाल्या झाल्या लगेच सगळे आम्ही जेवायला बसलो आणि त्यानंतर मग जेवण वगैरे झालं, सगळं आवरून घेतलं आणि मग निवांत बसलो. आणि तिथे सोसायटीत ना फार बायका नव्हत्या, कारण नवीन सोसायटी आहे आणि एक दोन एक दोन लोकच तिथं राहायला आलेली होती. तर मग ते एक दोन जणांना बोलवलं होतं.
तुम्हाला मी आता संपूर्ण घर जे आहे ते दाखवते. आणि ही इथं एंट्री केली का हॉल आहे आणि हॉलला लागूनच उजव्या बाजूला जे आहे ती किचन आहे आणि ही पूर्व पश्चिम दिशा आहे. तिथं आम्ही ते सत्यनारायणाचा जो पाट आहे तो मांडलेला आहे. आणि हे किचन मला जास्त आवडलं यामधलं, कारण किचन आत्ताच्या सोसायटीमध्ये फारच छोटं असतं आणि हे जे किचन आहे बऱ्यापैकी मोठं आहे आणि याला पॅरलल किचन आहे. आणि त्यातली एक गोष्ट मला जास्त आवडली ती म्हणजे बेसिनजवळ आहे ना एक असं पाटी त्यांनी हे केलेलं आहे आणि तिथे ना माठ वगैरे ठेवायला जागा वगैरे त्यांनी अशी छान करून दिली. तर ती जास्त मला त्या किचनमधली आवडली. बाल्कनी पण बऱ्यापैकी मोठी आहे आणि 12व्या मजल्यावर असल्यामुळे ना वरतून व्ह्यू हा एकदम छान वाटतो. आणि हा जो रूम आहे हा किड्स बेडरूम आहे. 2 BHK flat आहे ताईचा जो घेतलेला आहे आणि तो किड्स रूम होता. आणि हे अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. आत्ताच्या बांधकामात सोसायटीमध्ये अटॅचच येतात, प्रत्येक याला सेपरेट नसतं, तर ते पण अटॅचच आहे. आणि हा जो आहे मास्टर बेडरूम आहे आणि त्याला पण अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. तर छान असं बऱ्यापैकी टॉयलेट बाथरूम पण बऱ्यापैकी मोठं आहे आणि हा बेडरूम पण छान आहे आणि इथून जो व्ह्यू दिसतो ना तो पण छान आहे. तर 2 BHK जो फ्लॅट आहे तो ताईचा आहे. तर असं सगळं आजचा व्लॉग होता आणि छान अशी पूजा पण झाली. तर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. सबस्क्राईब करा. बाय.